Collector I A S मराठीत आपण ज्याला जिल्हाधिकारी म्हणतो. या पदासाठी लाखो विद्यार्थी रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून अभ्यास करत असतात. पण प्रत्यक्षात या लाखो विद्यार्थ्यांमधून अगदी बोटावर मोजण्या एवढेच विद्यार्थ्यांना हे अधिकारी पद मिळतं. एकदा का हे पद मिळालं तर सोबतीला सरकारी नोकर चाकर, सरकारी गाडी, सरकारी बंगला असं सगळं आयुष्य अगदी झगमगाटात बदलून जातं. खरं तर हे पद जनतेची सेवा करण्यासाठी असतं, पण काही बोटावर मोजण्या एवढेच अधिकारी जनतेचा नोकर समजून आपलं कर्तव्य आणि सेवा बजावत असतात. त्याचं एक उदाहरण द्यायचं झालं तर बीडचे एक माजी कलेक्टर सुनीलजी केंद्रेकर. आता सुनील केंद्रेकरांबाबत आणि त्यांच्या डॅशिंग कामाबाबत इथं तुम्हाला सांगणार नाही, कारण हा व्हिडिओ खूप लांब होऊ शकतो. तुम्ही गुगल करून किंवा यूट्यूबवरून त्यांची माहिती आणि त्यांच्या कामाचा धडाका समजून घेऊ शकता. सध्या देशात नीट एक्झामचा घोटाळा गाजतोय. या पेपर फुटीचा मुख्य आरोपी म्हणजे राकेश रंजनला बिहारच्या पटनामधून सीबीआयने अटक केली. या सगळ्या गोष्टीमुळे प्रामाणिक अभ्यास करून आपण काहीतरी बनू, आईवडिलांचा म्हातारपणीचा आधार बनू असं स्वप्न पाहणाऱ्या लाखो करोडो मुलामुलींना एका पाठोपाठ हे धक्के बसत चाललेत. आणि या धक्क्यात अजून एक धक्का म्हणजे यूपीएससीचा घोटाळा. महाराष्ट्रातील बीड जिल्ह्याच्या बॉर्डरवरील अहिल्यानगर जिल्ह्यातील भालगाव इथून यूपीएससीला गंडून एक मुलगी कलेक्टर होते आणि ट्रेनी कलेक्टर म्हणजे पूर्ण कलेक्टर पद ताब्यात घेण्या अगोदर प्रशिक्षणार्थी सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून जॉईनिंग करून घेतलं जातं. पण या कलेक्टर बाईसाहेबांना प्रशिक्षणार्थी असतानाच सरकारी दिवेची गाडी, सरकारी आलिशान बंगला, दिमतीला नोकर चाकर, आलिशान केबिन असं सगळंच पाहिजे होतं. आणि हे सगळं मिळवण्यासाठी ते आपल्या निवृत्त कलेक्टर बापाकडून अधिकारी वर्गावर कसा दबाव टाकण्याचा प्रयत्न करते, पण पुढचा अधिकारीही कसा तिचा टांगापलटी करतो ते आपण या व्हिडिओमध्ये इन डिटेलमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही पहिल्यांदा ज्या यूट्यूब चॅनलवर आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर पाहता येतील. सध्या महाराष्ट्रातच नव्हे तर देशात Pooja Khedkar बातम्यांचं हेडलाईन बनल्यात. कोण म्हणतंय बाईसाहेबांचा तोरा तर कोण म्हणतंय बोगस I A S. Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील भालगाव इथलं खेडकर कुटुंब उच्च शिक्षित घराणा असलेल्या या कुटुंबात बाप माजी सनदी अधिकारी म्हणजे वादग्रस्त पूजाचे वडील, त्यासोबतच आईचा बापही निवृत्त कलेक्टर ऑफिसर.
असा उच्चभ्रूत कुटुंबात वाढलेल्या Pooja Khedkar सुद्धा पुन्हा U P S C देऊन कलेक्टर होतात. आता दोन हजार तेवीस बॅचच्या या कलेक्टर असलेल्या Pooja Khedkar वंजारी समाजातून येतात, म्हणजे अर्थातच ओबीसी. त्यांचा वंजारी आहे म्हणून ओबीसीचा लाभ घेतायत हा इथं वादच नाही, पण ओबीसी मधून ओबीसी क्रिमिलेयरचा त्यांनी लाभ घेतलेला आहे. इथं कोट्याधीश असलेल्या Pooja Khedkar आणि कुटुंबियांनी ओबीसी क्रिमिलेयरचा लाभ घेतलाच कसा हा मोठा इथं सवाल निर्माण झालाय. पोरगी कलेक्टर झाले म्हणून वंजारी समाजातून तिचे सत्कार झाले. मसुरीला तिने बेसिक ट्रेनिंग पूर्ण केलं आणि तिला महाराष्ट्र सुद्धा केडर मिळालं आणि पहिली पोस्टिंग झाली ती पुण्यात. सगळं काही मनासारखं झालं होतं. जर पूजाच्या अंगात नखरे नसते, शौकीच्या गोष्टीचं आकर्षण नसतं, स्वतःच्या प्रायव्हेट ऑडी गाडीवर आंबर दिवा, पॉश कॅबिन, कलेक्टर पदाचा रुबाब नसता तर कदाचित या बाईसाहेबांचा हा सगळा फर्चीवाडा तुमच्या आमच्यासमोर आलाच नसता. मसूर येथील ट्रेनिंग कंप्लीट करून आल्यानंतर प्रशासकीय कामाचा अनुभव यावा म्हणून कलेक्टरच्या हाताखाली काही वर्ष ट्रेनिंग ऑफिसर म्हणून काढावे लागतात. हे मी इथं यासाठी सांगतोय की हे प्रकरण उघडकीसच मुळात इथून आलंय. या मॅडमने पुण्यात सर्व्हिस जॉईन करण्या अगोदरच तिथल्या करंट ऑफिसरशी अजब अजब मागण्या करायला चालू केलं. तिने आपल्यापेक्षा ज्युनियर अधिकाऱ्याशी फोनवर आणि व्हॉट्सअप चॅटिंगवर नेमकी काय चॅटिंग केली ते एकदा समजून घेऊ. तेवीस मे दोन हजार चोवीसला पूजाने लिहिलं, घर, ट्रॅव्हल आणि ऑफिसच्या बाबतीत सूचना. यानंतर चोवीस मेला पुन्हा एकदा तिने लिहिलं, कृपया उत्तर द्या, हे गरजेचे. तिच्या व्हॉट्सअप चॅटला ज्युनियर ऑफिसरने उत्तर दिलं, गुड मॉर्निंग, तुमचं स्वागत आहे, तुम्ही आल्यानंतर या गोष्टी आपण चेक करू. त्यावर पूजा असं म्हणते, माझा विचार आहे या सगळ्या गोष्टी मी पुण्याला पोहोचण्याच्या अगोदरच झाल्या पाहिजेत, नंतर चालणार नाही, मला नंतर खूप काम आहे आणि मी या गोष्टी नंतरसाठी सोडू शकत नाही. सत्तावीस मे दोन हजार चोवीसला पूजा पुन्हा एकदा व्हॉट्सअपवर मेसेज करते, मी तीन जूनला जॉईन करणार आहे, त्या अगोदरच माझं ऑफिस माझं ऑफिस आणि माझ्या गाडीची व्यवस्था करा, तिथं आल्यावर माझ्याकडे वेळ नाही, आणि जर तुमच्याच्याने व्यवस्था होत नसेल तर मला तसं सांगा, मी कलेक्टर साहेबांसोबत बोलून घेते. आता त्यानंतर नियमानुसार Pooja Khedkar जॉईनिंग करून घेतात, पण आपण सतत मागणी करूनही आपली डिमांड पूर्ण होत नाही म्हणून हे लक्षात आल्यानंतर पूजाने दोन पावलं उचलली. त्यातलं पहिलं म्हणजे तिने आपल्या स्वतःच्या ऑडी गाडीवर आंबर दिवा बसवला आणि सोबतच गाडीवर पाठीमागच्या बाजूला महाराष्ट्र शासन असं स्टिकर चिटकवलं. त्यानंतर तिने दुसरं पाऊल असं उचललं म्हणजे तिच्यावर असा आरोप आहे की तिने ॲडिशनल कलेक्टरच्या कॅबिनवरच कब्जा केला.
असा आरोप आहे की त्यावेळी ॲडिशनल कलेक्टर सुट्टीवर होते, तेव्हा तिने कॅबिनमधील सगळं सामान हलवलं आणि वरिष्ठांना न कळवता टेबलवर I A S Pooja Khedkar आणि दरवाजावर Pooja Khedkar भाप्रसे सहाय्यक जिल्हाधिकारी असं नेमप्लेट लावून अगोदरची लावलेली नेमप्लेट काढून टाकली. मॅडमची ही शायनिंग आणि मॅडमचा तोरा पुणे कलेक्टरला कनिष्ठ अधिकाऱ्यांनी लेखी स्वरूपात कळवला. मॅडमच्या या अजीबगरीब मागण्यांची लिस्ट बनवून राज्याच्या मुख्य सचिवांकडे एक रिपोर्ट केला, ज्यामध्ये पूजा खेडकरची पुण्यातील जॉईनिंग कॅन्सल करून तिला इतरत्र पोस्टिंग देण्यात यावी. इंडिया टुडेच्या रिपोर्टनुसार पूजाने ऑफिसमध्ये अटॅच बाथरूम नसल्यामुळे पूजाने ते ऑफिस जॉईन करण्यास नकार दिला. जॉईनिंगच्या अगोदर आपले वडील म्हणजे रिटायर प्रशासनिक अधिकारी Dilip khedkar सोबत ऑफिसमध्ये येऊन तिथल्या तहसीलदाराला सगळ्यांच्या समोर अपमानास्पद बोलत तू तुझ्या संपूर्ण सर्व्हिसमध्ये शेवटपर्यंत कलेक्टर होऊ शकणार नाहीस असं बोलून अपमानास्पद वागणूक दिली. आणि त्यासोबतच पूजाची आज सगळी व्यवस्था केल्याशिवाय तू घरी जाऊ नको असा दम सुद्धा दिला. पूजाचे पुणे कलेक्टरने पाठवलेला रिपोर्ट मुख्य सचिवांकडे पोहोचल्यानंतर तपासणी चालू असताना अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या. पूजावर आरोप आहे की पूजा खोटे कागदपत्र देऊन कलेक्टर झाली. आता खोटे कागदपत्र म्हणजे काय, तर ओबीसी आणि पी डब्ल्यू बी डीचे प्रमाणपत्र. कलेक्टर बनण्यासाठी आपली जात आणि शारीरिक अपंगाबद्दल खोटं बोलल्याचे आणि प्रमाणपत्र सादर केल्याचे पूजावर आरोप आहेत. पूजाने कलेक्टर होताना कलेक्टरचा फॉर्म भरताना ती ओबीसी असल्याचं प्रमाणपत्र सादर केलं. आता ही गोष्ट तर खरी आहे की ती वंजारी समाजातून येत असल्यामुळे ती नक्कीच ओबीसी आहे, पण तिने यापुढे हे जात असं सादर केलं की ती ओबीसी क्रिमिलेअर मधून येते. म्हणजे ओबीसी मध्ये असे लोक ज्यांचं उत्पन्न आठ लाख रुपयांपेक्षा कमी आहे. तिने ओबीसी मधून फॉर्म भरताना युपीएससी ला धोका देत ही गोष्ट लपवली की तिचं आणि तिच्या तिच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे आठ लाख रुपयांपेक्षा कितीतरी जास्त आहे. तपासणीत असं पुढे आलं की एन डी टी व्हीच्या एका रिपोर्टनुसार पूजाच्या परिवाराकडे एकशे दहा एकर शेती आहे, सहा दुकान आहेत, सात फ्लॅट आहेत, नऊशे ग्रॅम सोने आहे, सतरा लाख रुपयांची तिच्याकडे घडी आहे, चार कार आहेत, दोन प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या, असा सगळा मालेमाल. आणि त्यासोबतच विशेष म्हणजे पूजाच्या नावावर सतरा कोटी रुपयाची संपत्ती असल्याचा पूजावर आरोप आहे. आता संपलेल्या लोकसभा निवडणुकीत पूजाचे वडील म्हणजे Dilip khedkar वंचितच्या तिकिटावर नगर लोकसभा मतदारसंघातून उभे होते, मात्र त्यांचा या निवडणुकीत सपाटून पराभव झाला. पण या निवडणुकीत सादर केलेल्या संपत्तीच्या विवरणात आपल्याकडे चाळीस कोटी रुपयांची संपत्ती असल्याचं जाहीर केले.
या गोष्टीवरून हे तर साबित झालं की पूजा ओबीसी क्रिमिलेयरचा लाभ घेऊन कलेक्टर होऊ शकत नाही. म्हणजेच तिने युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजेच यू पी एस सीला फसवले. दुसरी गोष्ट म्हणजे तिने यू पी एस सीलाच खोटे प्रमाणपत्र सादर केल्याचाही तिच्यावर आरोप होतोय. तिने स्वतः दृष्टीबाधित आणि मानसिक रूपाने अस्वस्थ असल्याचं यू पी एस सीला सादर केले. यू पी एस सीची उमेदवार असताना तिला ती खरंच दृष्टीबाधित आणि मानसिक रोगी आहे का हे तपासण्यासाठी यू पी एस सीने All India Institute Medical Science म्हणजेच एम्समध्ये तपासणीसाठी बोलवण्यात आलं होतं. पण यू पी एस सीने बार बार बोलवूनही ती तपासणीसाठी एम्समध्ये गेलीच नाही आणि त्याउलट तिने खाजगी डॉक्टरांकडून एक आपला अपंग असल्याचा रिपोर्ट बनवून यू पी एस सीला सादर केला. बार बार यू पी एस सीने तिला तपासणीसाठी बोलवून सुद्धा ती येत नसल्यामुळे यू पी एस सीने तिची उमेदवारीच रद्द केली. यानंतर हे मॅटर गेलं कॅगमध्ये आणि कॅगने तेवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी यू पी एस सीच्या बाजूने निकाल देत पूजाची या या U P S C I S एक्झाममधून हकालपट्टी केली. म्हणजेच आता पूजा I S म्हणजे कलेक्टर होऊ शकत नव्हती. पण अचानकच या गोष्टीमध्ये ट्विस्ट येऊन यू पी एस सीने पूजाचा M R I report accept करून तिला ऑल इंडिया रँक आठशे एकवीस घोषित केलं. इतके खालचे रँक येऊन सुद्धा तिला कलेक्टर पद दिलं गेलं. म्हणजे यू पी एस सीवर सुद्धा यू पी एस सीवर सुद्धा आरोप होतोय की असं काही प्रेम पूजाच्या बाबतीत यू पी एस सीला उफाळून आलं ते राम जाणे. आता सगळ्यात बाबतीत वादग्रस्त ठरलेल्या या Pooja Khedkarचं नेमकं काय होतं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लाखो पोरं दिवस रात्र करून परीक्षेचा अभ्यास करतात आणि यू पी एस सी सारख्या सर्वोच्च संस्थेवर तरी लोकांचा भरोसा होता. पण आता या सगळ्या गोष्टीवरून लोकांचा वरचेवर विश्वास उडत चाललाय. बीड जिल्ह्यातील वडझरी पॅटर्न जगात गाजला आणि आता सर्वोच्च यू पी एस सीला सुद्धा या Pooja Khedkar प्रकरणापासून डाग लागल्यासारखा झालाय. या सगळ्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.